उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उरण मतदारसंघाचा विकास करणाऱ्या आमदार महेश बालदींना विजयी करा, प्रवीण घासे यांचे आवाहन. उरण विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आमदार महेश बालदी यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन भाजपा उरण पूर्व विभाग युवा मोर्चा अध्यक्ष श्री प्रवीण घासे यांनी केले आहे. उरण विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार म्हणून ओळख असणारे उरण, पनवेल, खालापूर मतदारसंघात विकास कामे करून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत ते पोहोचवण्याचं कसब असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमदार महेश बालदी. यांचा जन्म उरण शहरातील असून त्यांचे शिक्षण येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले आहे. लहानपणापासून सामाजिक क्षेत्राची आवड आणि त्याला लाभलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघांचे संस्कार यामुळेच जनसेवेचे व्रत घेऊन तरुण वयातच राजकीय क्षेत्रात पदार्पण झालेल्या या नेतृत्वाने जमेल तेथे हात जोडून, अन्यथा वेळ पडल्यास संघर्ष करून या संघर्ष योद्ध्याने जनसामान्यांचे काम अविरतपणे सुरू ठेवले. या दमदार कार्यशैलीने एक सामान्य भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता चार वेळा उरण नगर परिषदेचा नगरसेवक, त्यानंतर नगराध्यक्ष, देशातील पहिल्या क्रमांकावर असलेल्या जे एन पी ए बंदराचे विश्वस्त आणि कार्यकर्त्यांच्या आशीर्वादावर आता उरण विधानसभा मतदारसंघावरील मागील पाच वर्ष आमदारकीचा प्रवास पूर्ण केला आहे. उरण, पनवेल, खालापूरसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली असून जाती धर्म निरपेक्ष विचार आणि जाती धर्मनिरपेक्ष विचार आणि विकासाचे दृष्टिकोन यामुळे जाती धर्माच्या नागरिकांनी त्यांना साथ दिली आहे. प्रत्येकाला मदत करणारा आणि हाकेला धावून जाणारे नेतृत्व म्हणजे त्यांची ओळख म्हणून त्यांची ओळख निर्माण झाल्याने केंद्र सरकार ते राज्य सरकारमधील विविध मंत्र्यांचे त्यांच्या समवेत जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित आहेत. उरण मतदारसंघात विकास प्रकल्प आणि त्याला लागणाऱ्या परवानग्या व विकास निधी खेचून आणून ते पूर्णत्वास नेण्याची त्यांची खासियत सर्वांनाच ठाऊक आहे. त्यांच्या या कार्यकुशल पद्धतीमुळे आणि खंबीर नेतृत्वामुळे उरण, पनवेल आणि खालापूर येथील झालेला अभूतपूर्व विकास यामुळे होऊ घातलेल्या उरण विधानसभा निवडणुकीत आमदार महेश बालदी यांना पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन भाजपा उरण पूर्व विभाग युवा मोर्चा अध्यक्ष श्री प्रवीण घासे यांनी केले आहे. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.